माधवनगर तालुका मिरज येथील संदीप मालाणी यांची महेश सेवा मंडळाच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. श्री संदीप मालाणी हे माधवनगर येथील सामाजिक कार्यकर्ते व संदीप शॉपीचे मालक सुरेश मालाणी यांचे चिरंजीव आहेत. यावेळी माहिती देताना संदीप मालाणी म्हणाले की, आपण सर्वांनी आमच्यावर जो विश्वास दाखविला व पुन्हा समाजाची सेवा करण्याची संधी दिली त्याबद्दल प्रथम सर्वांचे आभार व्यक्त करतो. आपणा सर्वांची यापुढेही अशीच साथ राहिल्यास मंडळाच्या माध्यमातून अनेक सामाजिक, सांस्कृतिक व क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय काम करण्याचा आमचा मानस व प्रयत्न राहील. मंडळाची कार्यकारिणी याप्रमाणे: उपाध्यक्ष पंकज भराडिया, सचिव गिरीश मालपाणी, कोषाध्यक्ष श्यामलाल बजाज, सांस्कृतिक प्रमुख राहुल मर्दा, क्रीडा प्रमुख आशिष बियाणी, तर सदस्य म्हणून सुबोध लोहिया, आनंद पारीख, कैलास लाखोटिया, श्याम मालू, प्रितेश काबरा, आदित्य दायमा, योगेश बियाणी, निखिल बजाज, वरद मर्दा, आर्यन मुंदडा यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी नितीन बंग, नरेंद्र बजाज, संतोष मर्दा, प्रदीप मालाणी, सांगली जिल्हा युवक मंडळाचे अध्यक्ष मुकुंद मालू आदी उपस्थित होते. सांगली जिल्हा प्रतिनिधी विठ्ठल पुजारी. आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.